डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय लहुजी, जय लहुजी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज.
अंबरनाथ नाट्यगृहाचे नामकरण प्रकरण तापले, बहुजन मुक्ती पार्टीचा प्रशासनाला इशारा. नाट्यगृहाचे नामकरण करण्यासाठी करण्याच्या मागणीसाठी लहुजी शक्ती सेनेच्या नेतृत्वाखाली आज अंबरनाथ येथे जोरदार आंदोलन पार पडले. या आंदोलनात बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष निलेश येलवे यांनी सक्रिय सहभाग नोंदवत प्रशासन आणि मनुवादी सरकारला कडक शब्दात इशारा दिला. जर आमच्या मागण्या तत्काळ मान्य झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन उभे केले जाईल. यावेळी भारत मुक्ती मोर्चा महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा लहुजी क्रांती सेना प्रदेश कार्यकारी अध्यक्ष नितीन कांबळे यांनीही आंदोलनाला सक्रिय समर्थन दर्शवत प्रशासनाला सावध केले. त्यांनी सांगितले की, लोकांच्या भावना दुखावल्या गेल्यास शांततेचा मार्ग सोडून मोठ्या प्रमाणात आंदोलन उभे राहील. दरम्यान, या आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते, सामाजिक संघटना आणि नागरिक उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्टसह अरुण ठोंबरे, श्री साम्राज्य, अंबरनाथ.
सर, सांगा, आज अंबरनाथ या नाट्यगृहाच्या समोर मोर्चा काढण्यात आला, कशाबद्दल मोर्चा काढण्यात आला आणि काय मागण्या आहेत आपल्या?
आज या ठिकाणी कृती समितीच्या वतीने डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव सभागृहाला देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी सर्व मातंग समाज, त्याचबरोबर बहुजन मुक्ती पार्टी म्हणून आणि सर्व विविध सामाजिक संघटना, ज्याच्यामध्ये भारत मुक्ती मोर्चा असेल, लहुजी क्रांती मोर्चा असेल आणि विविध जे schedule caste, schedule tribe, O B C, N T, D N T, V J N T आणि धर्मपरिवर्तित बुद्धिस्ट, लिंगायत, शिवधर्मीय, मुसलमान, ख्रिश्चन या सर्व बहुजन समाजाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी समर्थन दिलेलं आहे. परंतु पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी जाणीवपूर्वक या आंदोलनाला सहकार्य पाहिजे तसं मिळालेलं नाही. त्यांनी फक्त नामपुरतं आमच्याकडनं निवेदन घेतलेलं आहे, परंतु आमची मागणी अद्याप मान्य झालेली नाही. त्याच्यामुळे आम्ही इकडच्या अंबरनाथ नगरपालिकेला, प्रशासनाला या ठिकाणी आवाहन करतो की समस्त मातंग समाजाच्या या भावनेची कदर करून तातडीने याची दखल घेऊन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव सभागृहाला देण्यात यावं, अन्यथा बहुजन मुक्ती पार्टी, भारत मुक्ती मोर्चा, त्याचबरोबर लहुजी क्रांती सेना, लहुजी शक्ती सेना, समस्त मातंग समाज आणि बहुजन समाजाच्या वतीने एक तीव्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर केलं जाईल. आणि त्यासाठी जर या महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीच्या या काळामध्ये लॉ अँड ऑर्डरचा, कायदे सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला, त्यासाठी केवळ आणि केवळ अंबरनाथ प्रशासन जबाबदार राहील, हे मी या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगतो.
सर, काय सांगाल तुम्ही आजच्या या मोर्चाच्या संदर्भामध्ये? तुम्ही लहुजी क्रांती सेनेच्या वतीनं मोर्चा काढलेला आहे आणि आपण प्रशासनाशी काय पत्रव्यवहार केला, काय बोलणं झालं?
अ, धन्यवाद. सर्वप्रथम आजच्या या आंदोलनाची दखल घेण्यासाठी आपण सर्वजण मीडिया या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं देखील मी संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. अ, माझं नाव नितीन कांबळे, मी भारत मुक्ती मोर्चा महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा लहुजी क्रांती मोर्चाचा महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष ही जबाबदारी माझ्याकडे आहे. अ, या ठिकाणी अंबरनाथ नगर परिषदेच्या वतीने अ, सर्कस मैदानामध्ये जे अ, नाट्यगृह बनवण्यात आलेलं आहे, तर त्या नाट्यगृहाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यासंदर्भामध्ये इकडची जी काही कृती समिती आहे त्यांनी गेल्या दीड वर्षापासून पत्रव्यवहार त्यांचा सुरू आहे. आणि फक्त मातंग समाजानेच नव्हे तर बहुजन समाजामधल्या विविध संघटनांनी अण्णाभाऊंचं नाव या नाट्यगृहाला देण्यासंदर्भामध्ये समर्थन दिले, लेखी पत्र त्यांनी दिलेलं आहे. मग दीड वर्षापासून ही प्राथमिक मागणी त्यांनी केली असताना सुद्धा त्या राजकीय दबावापाठी वरिष्ठ कोणीतरी त्यांना दबाव आणला की तुम्ही दुसऱ्या महापुरुषाचं नाव द्या म्हणून किंवा मागणी तुम्ही उचलून धरा, ही जी मागणी त्यांनी केली मला वाटतं ही कुठंतरी एकदम ही चुकीची आहे. आणि त्याही ज्याही नेत्याने ही मागणी केलेली असेल त्यांचासुद्धा मी या कृती समितीच्या वतीने, भारत मुक्ती मोर्चा आणि लहुजी क्रांती मोर्चाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. आणि अण्णाभाऊ साठे यांचं नाव या सदैव नाट्यगृहाला दिलंच पाहिजे, कारण अण्णाभाऊ साठे ज्या ज्या ठाण्यामध्ये यायचे, ज्या ज्या वेळेस अंबरनाथला यायचे, त्या सर्कस मैदानामध्ये त्यांनी कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या आणि मजुरांच्या बैठका त्या मैदानामध्ये घेतलेल्या आहेत. अण्णाभाऊ साठे यांची जी काही ओळख आहे जगामध्ये, ते साहित्यकार, साहित्य सम्राट म्हणून आहे. म्हणजे नाट्यगृह ते तुम्ही निर्माण केलेलं आहे, त्यांचंसुद्धा नातं अण्णाभाऊंचं, अण्णासुद्धा अण्णाभाऊ साठे सुद्धा एक कलावंत होते, त्याच्यामुळे अण्णाभाऊंचं नाव त्यांना दिलंच पाहिजे, हे साजेसं नाव आहे. त्याच्यामुळे प्रशासनाची गंभीर दखल घेण्यात यावी आणि जर का गंभीर याची प्रशासन गंभीर घे दखल घेत नसेल तर माझा आज सकाळी भारत मुक्ती मोर्चा राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर मावळ संसदेमध्ये बोलणं झालेलं आहे. जर प्रशासनाने याच्यामध्ये दोन जातीमध्ये भांडणं लावायचं काम जर केलं तर याचा निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लहुजी क्रांती मोर्चा आणि भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने जिल्हानिहाय आम्ही तीव्र आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही.